नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
सांगा.
माझं नाव दिलीप दत्तात्रय नांगरे, राहणार चंदगड, जिल्हा तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. हे वय आता सदुसष्ट वर चालू आहे. मी दहा ते पंधरा बाय मॅरेथॉन मारलं. दुसरा, दुसरा तिसरा असा मुंबईला गेल्या वर्षी माझा चौथा आला होता.
बर.
यावेळा माझी राष्ट्रीय स्पर्धा निवड झाली आहे. म्हणून मी एवढं सांगतो की आपण व्यसन कुठलं करू नका.
बर.
तब्येत सुधारण्यासाठी आपला दररोजचा व्यायाम चालू आहे करा.
बर.
परत मोबाईल कमी वापरा.
अच्छा.
त्याच्यामुळे काय होतं आहे, तुमचं लक्ष तिकडे राहते आणि शरीर चांगलं ठेवण्यासाठी तुमचं दहा वर्ष आयुष्य वाढेल. जर तुम्ही व्यायाम जर केला तर तुमचं जर समजा साठ वर्ष जगण्यात असेल तर दहा ते पंधरा वर्ष तुमचं आयुष्य वाढते. त्यासाठी तुम्ही आईवडिलांचे आईवडिलांना तुम्हाला जास्त त्यांचं काय ते सार्थक होईल. माझं वय आता चाळीस सदुसष्ट आहे. मी आता चाळीस वर्षापर्यंत प्रॅक्टिस करतो आहे. आज माझी मुलगी ज्योती नांगरे दहावीला असताना दहावीला असताना तिचं उंचीमुळं, ह्या खेळामुळं तिचं हे शाळेतलं हे कमी झाल्यामुळे मी तिला सोडलं. तिचा दुसरीमध्ये असताना राजीव गांधी सत्कार केला होता. दुसरीमध्ये असताना एकवीस किलोमीटर रनिंग केलं होतं तिनं. त्यावेळेला ती सात वर्षाची होती. त्या घरात मेडल भरलेले आहेत भरपूर.
अच्छा.
परत मला ज्या वेळेला भूकंप झाला होता लातूरला, त्यावेळेला ज्योती नांगरेनी एकवीस किलोमीटर रनिंग करून दहा पैसे चार आणि आठ आणि असं मागून पाच हजार रुपये पाठव पाठवले होते आम्ही लातूरला त्या आठ पंधरा दिवसामध्ये.
हां. अच्छा.
ज्यावेळेला सरकारने त्यांना मदत केली नस नव्हती त्याच्या अगोदर आम्ही पाठवले पाच हजार रुपये मदत. आम्ही घरात पैसे एक रुपये पण घालणे नाही. पदरचे मी प माझ्या पदरचे घालून मी त्यांना हे केलं, कारण मला त्यावेळेला शॉक लागला होता. लोकं घर घरात पडलेली होती, माणसं मेली होती. आपण काय ते केलं पाहिजे ह्या समाजासाठी. त्यासाठी मी एवढं काम केलं. परत समाज कुठे कुणाला काय लागलं तर मी गरिबांना मदत करतो. मा माझा धंदा टेलर काम आहे तरी माझं चालत नाही, तरी पण आम्ही नवरा बायको दोघं राबतो. बायकोचं मला मला फुल सहकार्य असल्यामुळं मग हे करतो मी. मला कोणाचं सहकार्य नाही आहे आता. आता मला काम होत नाही तरी पण अजून दोन तीन वर्ष मी प्रॅक्टिकल करून आमच्या गावचं व देशा नावा नावासाठी प्रयत्न करत राहणार आहे. मी जीवाची पर्वा करत नाही आहे, कारण मी गेल्या वर्षी माझा चौथा नंबर आल्यावर मला मी दुसऱ्याकडचे बूट घेऊन मा घेऊन मी रनिंग केलं होतं मुंबईला असताना. त्याच्यानंतर मी पूर्ण पूर्ण प्रिय व्यायाम करून व्यायामशाळेत मी ग्राउंडवर जातो. मला काय प पैसे बिसे मिळत नसल्यामुळे मी बूट मला कोणतरी असं मदत करून बूट देतात, कारण बूट माझे फाटके आहेत बघा पायात सांगायला म्हटलं तर. अशी परिस्थिती आहे माझी. आणि माझ्या बायकोचा पूर्ण मला सपोर्ट आहे. वेळ पडली तर मंगळसूत्र ठेवून मी बूट घालून मी नंबर उद्या काढणार आहे, एवढी फुल माझी गॅरंटी आहे.